नमस्कार सर.
नमस्कार.
सध्या पशुगणना सुरू आहे, त्याविषयी काय सांगाल?
नमस्कार, माझे नाव डॉक्टर महेंद्र कोळेकर. आपल्या पूर्ण भारतामध्ये सध्या 21वी पशुगणना सुरू करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीने जनगणना केली जाते त्याच पद्धतीने दर 5 वर्षांनी पशुगणना ही केली जाते. तर सध्या ही 21वी पशुगणना सुरू आहे, जी 25 नोव्हेंबर 2024 ते 28 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये ही पशुगणना करण्यात येणार आहे. तर पशुगणना कशासाठी केली जाते? ज्या पद्धतीने माणसाची जनगणना केली जाते आणि जनगणनाच्या आधारे ते विविध योजना माणसांमध्ये किंवा त्या आरोग्याच्या संदर्भात ज्या पद्धतीने सुविधा दिल्या जातात, त्याच पद्धतीने पशूंमध्येही दर 5 वर्षांनी पशुगणना केल्यामुळे सध्या शेतीसोबत पशुधन हेही महत्त्वाचे असल्यामुळे पशुधनाची जी काय संख्येत वाढ झालेली आहे, कमी झालेली आहे, त्याच पद्धतीने ज्या काही विविध योजना द्यायच्या असतात आरोग्याच्या दृष्टीने पशूंच्या लसीकरण, त्यासाठी लागणारे औषधे वगैरे हे काही जे काही सुविधा द्यायच्या असतात त्यासाठी दर 5 वर्षांनी पशुगणना केली जाते. ज्या पशुगणनामध्ये सर्व पशूंच्या जाती म्हणजे सर्व गाई, म्हैस, घोडा, कुत्री, मांजरं वगैरे जी काही सर्व पशुधन आहे त्यांची पशुगणना त्याचे जातनिहाय केली जाते आणि त्यानुसार सर्व एकत्रीकरण करून योजना वगैरे राबवण्यासाठी मदत केली जाते.
आता हे पशुगणना केली जाते त्यावेळेस तुम्ही त्यांना बिल्ले वगैरे मारता का? म्हणजे कळणार कसं की गणना झालेली आहे?
तर मागील 10 वर्षापासून शासनाने ज्या पद्धतीने माणसाला आधार कार्ड आहे त्याच पद्धतीने पशूंनाही आधार कार्ड एक बारकोड सिस्टीमचा कानामध्ये एअर टॅग दिलेला आहे, जो बिल्ला दिलेला आहे, जो जवळजवळ सर्व पशूंमध्ये त्याचं टॅगिंग हे हळूहळू पद्धतीने करण्यात आलेलं आहे.
बिल्ला दिलेला आहे.
बऱ्याच वेळेस कानाचा टॅग पडला जातो किंवा पशूंचा तारेमध्ये ह्याच्यामध्ये अडकून टॅग पडतो, त्यासाठी नवीन टॅगिंगची सुविधा देण्यात आलेली आहे. ज्याचा ऑलरेडी टॅग आहे ते नवीन मोबाईल ॲपनुसार त्यामध्ये स्कॅनिंग केलं जातं आणि त्या टॅगचा ऑलरेडी पशुपालकाचा डाटा वगैरे लोड केलेला आहे, तर तो त्यामुळे पशुगणना करण्यास सोपी होते. आणि ज्या नवीन जन्मलेली वासरे आहेत किंवा टॅग पडलेले आहेत त्यासाठी नवीन टॅग सर्व दवाखान्याला भरपूर प्रमाणात पुरवठा करण्यात आलेला आहे. आपल्या बार्शी तालुक्यामध्ये मागच्या पशुगणनेनुसार 20व्या पशुगणनेनुसार 1,56,000 पशुधन होतं. तर त्यामध्ये आता जी काही वाढ किंवा कमी झालेलं आहे ते पाहण्यासाठी बार्शी तालुक्यामध्ये एकूण 19 प्रगणक नेमण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने 16 सुपरवायझर आहेत. तर आपल्या बार्शी तालुक्यामध्ये 17 पशुवैद्यकीय दवाखाने आहेत. तर ह्या 17 पशुवैद्यकीय दवाखान्याचे जे शासकीय अधिकारी आहेत किंवा शासकीय डॉक्टर आहेत तेच प्रगणक असणार आहेत. त्यामुळे शास्त्रीय पद्धतीने व्यवस्थित पशुगणना होईल. आणि त्यांचं जी काय पशुगणना झालेली आहे त्याच्यासाठी सुपरविजनसाठी वर्ग 1चे 6 अधिकारी त्यासाठी नेमण्यात आलेले आहेत, जे सुपरविजनचे काम करणार आहेत.
तर पशुपालकांचं सहकार्य तुम्हाला कसं मिळतं?
याच्यामध्ये आपल्याद्वारे पशुपालकांना आम्ही आवाहन करतो की जेव्हा आपले शासकीय डॉक्टर तुमच्या दारात येतील, जी काय खरी माहिती आहे ती सांगायची आहे. बऱ्याच वेळेस शेतकरी काय आमिषापोटी त्यांना वाटतं की आपल्याला काही योजना वगैरे भेटतील, तर अतिरिक्त पशुधन सांगण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे उलट जास्त पशुधन वाढल्यामुळे ही चुकीचा योजना राबवल्या जातात, व्यवस्थित योजना राबवल्या जात नाही. त्यामुळे जी काय आहे ती खरी तंतोतंत माहिती डॉक्टरांना सांगायची आहे. आल्यानंतर ते तुम्हाला व्यवस्थित माहिती विचारतील, तर ते मी सर्वांना याद्वारे आवाहन करतो की आपल्या सरकारी डॉक्टरांना सहकार्य करावं व माहिती सांगावी.
आता हे तुमचं जनगणनेचा जो बिल्ला असतो त्याच्यावरून काही शेतकऱ्यांचा असा समज असतो की आमचा जे पशुधन आहे त्याचा विमा उतरलेला आहे, त्याविषयी काय सांगाल?
सर, मी मगा जसं सांगितलं तसं हे आधार कार्ड आहे, याच्यामध्ये विमा वगैरे काही नाही आहेत. माणसाचं जसं आधार कार्ड आपण फिंगर किंवा चेहऱ्याद्वारे आपण हे करू शकतो, तसं पशूंसाठी कानाला इयर टॅग दिलेला आहे, जो त्याच्यावर बारकोड आहे आणि विशिष्ट एक नंबर आहे. तो स्कॅन केल्यानंतर त्या पशुपालकाची म्हणजे त्याच्या ज्या जनावर जे आहे, ज्या मालकाच्या नावाने नोंद केलंय त्याचा डाटा दिला जातो. त्याच्यामध्ये त्याच्या आरोग्याच्या विविध नोंदी, लसीकरण कधी केलेलं आहे हे ते त्या टॅगचं नुसतं स्कॅन केलं तरी व्यवस्थित शासकीय ॲपमध्ये माहिती मिळते. सध्या शासनाची विमा योजना आणखीन चालू झालेली नाही, पण कुठल्याही कंपनीचा विमा योजना करायचा असेल तर ह्या टॅगचा उपयोग होतो. पण सर्रास प्रत्येक जनावराचा टॅग आहे म्हणजे त्याला विमा आहे असं होत नाही. तो आधार कार्ड आहे जनावरांचा.